बंड्या अमेरिकेत एका इंटरनॅशनल कंपनीमध्ये कामाला लागला तेव्हा त्याने एक पोपट विकत घेतला. तो पोपट बंड्या उठेच तोवर म्हणायचा, "Please sir, wake up, it's time to go to office." आणि आता बंड्या पुण्यात शिफ्ट झालाय आणि सदाशिव पेठेत त्याने भाड्याने घर घेतलंय. त्यावर आता त्याचा पोपट म्हणतो, "बाजीराव उठा आता, लोळत पडायला तुमच्या तीर्थरूपांनी काही इस्टेट नाही कमवून ठेवलेली." पाचवी पास झाल्यामुळे बापाने आपल्या पोराला हॉटेलमध्ये नेलं आणि ऑर्डर केली, एक बिअर और एक आईस्क्रीम देना. त्याच्यावर पोरगं म्हणालं, का बाप्पा तुम्ही पण घ्या ना थोडीशी बिअर. असाच्या असा पोराला उचलून बापाने खिडकीच्या बाहेर टाकलाय. एक इंजिनिअरिंग झालेला मुलगा गच्चीवर उभा असतो. त्याला शेजारचे काका म्हणतात, काय बेटा मग पुढे काय करायचं ठरवलंयस? त्यावर तो मुलगा म्हणतो, काही नाही काका, टाकी भरली की मोटार बंद करीन. काकांनी टाकीवरनं उडी मारली. लहानपणी रविवारच्या सुट्टीचा एकच अर्थ असायचा, केस कापायचा दिवस. आणि आता बसायचा. प्रत्येक अधिवेशनाला आपले बिचारे मुख्यमंत्री चहा पानाला बोलवतात आणि आपले विरोधक बहिष्कार घालतात. मी काय म्हणते, पेय बदलून बघायला काय हरकत आहे? अमेरिकन म्हणतो, आमच्या देशात ना सगळे लोक उजवीकडनं गाड्या चालवतात, तुमच्याकडे काय पद्धत आहे? त्यावर आपले पुणेकर म्हणतात, तसं काही फिक्स नसतं, म्हणजे समोरचा कुठनं येतोय ना त्याच्यावर सगळं डिपेंड आहे. मास्तरांनी मुलांना वर्गात प्रश्न विचारला की कुठल्याही एका वैज्ञानिकाचं नाव सांगा. त्यावर गण्या म्हणाला, आर्यभट्ट. त्याच्यावर मास्तर म्हणाले, गण्या उठ उठ हो वर्गाबाहेर. त्याच्यावर मक्या म्हणाला, नको नको सर, त्याला वर्गाबाहेर नका काढू, तो बोबडा आहे, त्याला म्हणायचं होतं आर्यभट्ट. ती एक्झाम हॉलमध्ये येऊन बसते आणि मग तिला आठवतं की अरे बापरे, आपण पेनच आणायला विसरलोय. मग एक छोटीशी मुलगी एक्झाम हॉलमध्ये धावत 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 त्या मुलीकडे जाते आणि हात पुढे करून म्हणते, मम्मी पेन. आणि मग वर्गातली सगळी मुलं आश्चर्यचकित होऊन म्हणतात, ओ मामी. एक मिनिट, संतूर बिंतूरचं काही कौतुक नाहीये, आठ वेळा नापास झाली होती ती. <laughs> जीवशास्त्राचे शिक्षक सेल म्हणजे पेशी, भौतिकशास्त्राचे शिक्षक सेल म्हणजे बॅटरी, अर्थशास्त्राचे शिक्षक सेल म्हणजे विक्री, इंग्रजीचे शिक्षक सेल म्हणजे मोबाईल फोन आणि इतिहासाचे शिक्षक सेल म्हणजे जेल. इथेच मी शिक्षण सोडून दिलं हे समजून की जिथे पाच शिक्षकांचं एकमत होत नाही तिथे शिकून काय उपयोग आहे. आणि आता मला खरं ज्ञान मिळालं जेव्हा मला माझ्या बायकोने सांगितलं सेल म्हणजे डिस्काउंट. मुलीचा बघण्याचा कार्यक्रम चालू होता. मुलाने मुलीला विचारलं, काय ग तुला इंग्लिश जमते का? त्याच्यावर मुलगी लाजत लाजत म्हणाली, तुम्ही प्रेमाने पाजत असाल तर मला देशी पण जमेल. मुलगा तिथेच ओरडून म्हणाला, मला ह्याच मुलीशी लग्न करायचंय. विषय खलास. बायकोवर ना खूप प्रेम करा, तिला आनंदी ठेवा, तिच्या सगळ्या मागण्या पूर्ण करा, तिला इतकं जपा इतकं जपा इतकं जपा ना की शेजारीण म्हणाली पाहिजे, मला तुमची बायको बनवता का?
एकदा एक बॉयफ्रेंड आपल्या गर्लफ्रेंडला म्हणतो, ऐक ना, एक बोलू का? गर्लफ्रेंड म्हणते, हो बोल ना. काय? तेरे लिए जाने मन दुनिया छोड दी है. त्यावरती गर्लफ्रेंड म्हणते, मावा सुट्टो करत आहे, दुनिया सोडायला निघालाय. अर्ध्या रात्री नवरा आपल्या जाड्या बायकोला उठून विचारतो, काय ग मला एक सांग, तडफडून मरणं चांगलं की एकदमच मरणं चांगलं? त्याच्यावरती म्हणते, एकदमच मरणं चांगलं. त्यावर नवरा म्हणतो, मग एक काम कर ना, दुसरा पाय पण माझ्या अंगावर टाक आणि एकदाच काय तो विषय संपवून टाक कायमचा. <laughs> एक मुलगी ड्रायव्हिंग लायसन्स काढायला जाते. ऑफिसर तिला प्रश्न विचारतात, समजा तू ड्राईव्ह करतेस आणि अचानक तुझ्या समोर एखादा म्हातारा आणि कोंबडी आली तर तू काय करशील, काय मारशील? त्याच्यावर ती मुलगी म्हणते, ऑफकोर्स सर कोंबडी. ऑफिसर म्हणतात, तू फेल झालीस, तू घरी जा. ती मुलगी घरी जाते आणि दुसऱ्या दिवशी परत येते ड्रायव्हिंग लायसन्स काढायला. ऑफिसर पुन्हा तिला तोच प्रश्न विचारतात, आता सांग तू काय मारशील, म्हातारा की कोंबडी? त्यावर ती मुलगी म्हणते, ऑफकोर्स म्हातारा. ती पुन्हा फेल होते आणि पुन्हा ऑफिसर तिला घरी पाठवतात. ती पुन्हा दुसऱ्या दिवशी येते आणि विचारते, काय हो सर, मी तुम्हाला प्रत्येक वेळी उत्तर दिलं, ते उत्तर तुम्ही नाही म्हणता आणि मला नापास करता, आता तुम्हीच सांगा काय उत्तर आहे बरं? त्याच्यावर तो ऑफिसर म्हणतो, मी ब्रेक मारीन ब्रेक, असं उत्तर आहे त्याचं. म्हणे दहावीच्या बोर्डात पंच्याण्णव टक्के मार्क मिळाले, कुठून कुठून येतात, चल निघ घरी. प्रेयसी प्रियकराला म्हणाली, ऐक ना, रंगपंचमीला ना मला कलर न लावता असं काहीतरी कर ना की मी लाजेने लाल झाली पाहिजे. मग काय, प्रियकराने घेतला पट्टा न जी चोप चोप चोपलीये, लाल काय चांगली काळी निळी पिवळी करून टाकली तिला. मास्तर विचारतात, जाड मुलगी उलटी फिरून परत आली हे वाक्य इंग्रजीत कसं म्हणाल? त्यावर चिंट्या म्हणतो, गोलमाल रिटर्न. चिंटू पिंटूला विचारतो, ऐक ना पिंटू, मला सांग मुलींना प्रपोज करण्याची सगळ्यात सेफ जागा कुठली रे? त्याच्यावर पिंटू चिंटूला म्हणतो, देऊळ. चिंटू म्हणतो, का रे? त्यावर पिंटू म्हणतो, तिथे मुलींच्या पायात चप्पल नसते ना. बायको आपल्या पिऊन आलेल्या नवऱ्याला विचारते, काय हो तुम्ही आज सुद्धा दारू पिऊन आलात, दिसत नाही का घड्याळात किती वाजलेत, सांगा बरं मला. त्याच्यावर नवरा म्हणतो, किती काय किती, बाराला आठ कमी आहेत. त्याच्यावर बायको म्हणते, बाराला आठ कमी, चार वाजले चार. त्याच्यावर नवरा म्हणतो, बरोबर सांगितलं मी, बाराला आठ कमी म्हणजे किती, चार. बायको ग. एका घरात एका रात्री अचानक एक चोर घुसतो आणि नवरा बायकोवर बंदूक रोखतो. त्यांना विचारतो, तुझं नाव काय? त्यावर ती बायको म्हणते, माझं नाव सावित्री. त्याच्यावर तो चोर म्हणतो, अरे बापरे, सावित्री तर माझ्या बहिणीचं नाव आहे, नाही नाही मी तुला नाही मारू शकत. त्याच्यानंतर तीच बंदूक तो नवऱ्याकडे रोखतो आणि नवऱ्याला विचारतो, काय रे तुझं नाव काय? त्यावर तो नवरा म्हणतो, माझं नाव तसं तर तुकाराम आहे, पण प्रेमाने मला सगळे घरात सावित्री म्हणतात. चोराने स्वतःवरच गोळी झाडून घेतलीये.
एका स्त्रीने एका गुटगुटीत मुलाला जन्म दिला. वेळ साधारण दुपारी एक वाजून पंधरा मिनिटाची. बेबी नॉर्मल, डिलिव्हरी नॉर्मल, आई नॉर्मल, सगळं काही नॉर्मल, पण बाळाची हालचालच होईना. डॉक्टर सकट सगळ्यांना टेन्शन, आता काय करायचं. पण तितक्यात चार वाजता बाळाचा पहिला ए ऐकू आला. एक ते चार झोप म्हणजे झोप. शहराचं नाव सांगायला पाहिजे का? हा, अर्ज किया है. नशिबाने थट्टा अशी मांडली, वाह वाह क्या बात है. नशिबाने थट्टा अशी मांडली, वाह वाह क्या बात है. नशिबाने थट्टा अशी मांडली, ऐ ग शेवटची नाईन्टी होती ती पण सांडली. पप्पूने एका बस स्टॉपवर एका मुलीला डोळा मारला. त्यावर ती मुलगी म्हणाली, ए मी त्यातली मुलगी नाही आहे. त्याच्यावर पप्पू म्हणाला, पण चेक करणं तर माझं काम आहे ना. <laughs> एक नवीन लग्न झालेलं जोडपं भाजी मार्केटला भाजी आणायला जातं. भाजीवाला म्हणतो, काय साहेब मॅडम लय शिकलेला दिसते तो. त्याच्यावर नवरा म्हणतो, हो हो म्हणजे काय, माझी बायको कम्प्युटर इंजिनियर आहे, पण तुम्हाला कसं कळलं? त्याच्यावर तो भाजीवाला म्हणतो, साहेब मॅडमनी पिशवीत खाली टोमॅटो आणि वर कलिंगड ठेवला ना, म्हणून आपला सहज अंदाज बांधला. <laughs> काय मग कशी वाटली आमची विनोदाची मिसळ? चटकदार ना? तर मग भेटूयात आपल्या पुढच्या भागात नवीन विनोदांसह कॉमेडीची मिसळ तर्री मारून.